आपण पालघर जिल्ह्यामध्ये एकूण 4, 2 नगर परिषद, 3 आणि 1 नगरपंचायत वाडा इथे निवडणूक लढताय शिवसेनेच्या माध्यमातून, तर एकूण जिल्ह्यात काय परिस्थिती तुम्हाला दिसते?
आपल्या जिल्ह्यातील सर्व जिल्हावासियांना माहिती आहे, आपल्यालाही कल्पना आहे का एकनाथ शिंदे साहेब यांचं या जिल्ह्यासाठी योगदान किती आहे. त्याचबरोबर गेले 20 वर्षभर जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या मार्फत आम्ही केलेलं घरोघरचं काम असेल, मग ते आरोग्याचं असेल, शिक्षणाचं असेल, महिला सक्षमीकरणाचं असेल, शेतकऱ्यांचं असेल, क्रीडाविषयी असेल, हे काम घर टू घर पोहोचलेलं आहे. आणि शिंदेसाहेब नगरविकास मंत्री असल्याने पालघर, डहाणू, जव्हार किंवा वाडा या नगरपंचायतींना, नगरपालिकांना गेल्या 4-5 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून, ज्या ज्या मागणीनुसार निधी उपलब्ध करून दिलेला आहे. मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, विविध प्रकारचे शेतकऱ्यांच्या योजना घरघर पोहोचवलेल्या आहेत, घरघर शेतकऱ्यांना सर्वांना मदत केलेली आहे. देशातला पहिला मुख्यमंत्री असेल की जिथे संकट आलं तिथे धावणारा, मग तो रायगडमधील दरी कोसळून अपघातग्रस्तांना मदत असो, कोल्हापूरचा पूर असो किंवा पहलगामचा काश्मीरमधील हल्ला असो अतिरेक्यांचा, असा कुठला राजकारणी किंवा कोविडचा काळ असो, आणि आम्ही त्यांचे सर्व शिलेदार आहोत. आम्ही जिजाऊच्या मार्फत अशीच कामं करतो की जिथे जिथे संकट येतं समाजात तिथे तिथे आम्ही पहिलं पाऊल आमचंही असतं साहेबांच्या पाठीमागे, का जेणेकरून समाजाचा सर्वांगीण अडचणी आहेत त्या सोडवण्याचं काम आम्ही करतोय, त्याच पद्धतीने साहेबांच्याच पद्धतीने करतो. त्यामुळे समाजाचा प्रचंड सपोर्ट आहे आम्हाला. प्रत्येक घरी गेल्यानंतर तिथे ताई आरती करते, घरी गेला तर आजोबा सांगतात माझा चष्मा तुमच्या हॉस्पिटलचा आहे, आजी सांगते माझ्या डोळ्याचं ऑपरेशन तुम्ही केलं आहे, पुढे कुठे गेलं तर ताई सांगते माझी डिलिव्हरी आपल्याच हॉस्पिटलमध्ये झाली, मोफत सिजर झालं. कुठे गेलं तर गर्भपिशवीचं कॅन्सर माझा झाला असता, ऑपरेशन नसतं झालं ते मोफत झालं. कुठे गेलं मोंढ्याच्या पाड्यासारख्या ठिकाणी गेलं तर एक मुलगी पोलीस भेटते, 2 मुलं पोलीस झालेले असतात. शिवाजीनगरला गेलो तर स्टेट SBIमध्ये एका ताईचे पती गेलेले, तिची मुलगी SBIमध्ये अधिकारी झालेले आहेत. जव्हारला गेलो, मुलगी आपल्याकडनं हे शिकून इंजिनिअरिंग करून आज MS करते. ते त्याच्या पुढे गेलो तर एक मुलगी आदिवासी समाजाची फायर ब्रिगेडमध्ये अधिकारी पदावर लागलेले आहे. डहाणूला गेलो तर CA झालेला मुलगा भेटतो, पोलीस झालेला, आत्महत्या करायला जाणारा तरुण आपल्या पोलीस भरती केंद्रात येतो आणि तो पोलीस प्रशासनात येतो. पालघरमध्ये गेला तरी तीच परिस्थिती आहे. या सर्व सामाजिक कामाची म्हणजे निवडणुकापुरते आम्ही काम करणारे लोक नाहीत, तर आम्ही 12 महिने 24 तास समाजाची सर्वांगीण सेवा करणारे लोक आहेत. त्यामुळे लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे का अगदी आम्हाला निवडणुकीच्या आधी युती करायला लोक हिनवणी करत होते, पण आज प्रत्येकाची पायाखालची वाळू गेलेली आहे.
एकूणच जिल्ह्यात शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांवरती पोलिसी छापे टाकल्याच्या अफवा किंवा अशा वस्तुस्थिती काही घडली आहे, पण घडली असेल तर अफवांचंही प्रमाण खूप वाढलं आणि एकूणच तुमच्या संबंधित जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती कारवाई होते, अशा पद्धतीच्या अफवा पसरवून आपल्याला बॅकफुटवर आणण्याचा प्रयत्न केला आहे का?
अफवा कधी पसरवल्या जातात? जेव्हा समोरच्या योद्ध्याला हरवता येत नाही, मग काहीतरी अफवा पसरल्या जातात. मग उदाहरणार्थ एक जो गुन्हा आहे, माझ्या नातेवाईकांनी गुन्हा झाला. आज तुम्ही पत्रकारिता क्षेत्रात इतके वर्ष आहात, कधी असं असतं का का याच्या मेवण्याने हा गुन्हा केला म्हणून अशा प्रकारच्या बातम्या असतात? मुलाबाबत बापाचा लिहिलं जातं, जो दुसरा फॅमिली आहे, दुसरं कुटुंब आहे, त्याबाबत कधी काय लिहिलं जातं का? उद्या एखाद्या 3 वर्षाच्या मुलीवर एखाद्या नातेवाईकाने बलात्कार केला म्हणून त्याच्या काय नातेवाईकाचं नाव टाकलं जातं का? ज्यांनी बलात्कार केला त्याच्यावर केलं जातं आहे. परंतु जाणून बुजून का स्वतःचं सामाजिक काम शून्य, राजकीय काम शून्य, निवडणुका या फक्त दबावतंत्राच्या नावाने जिंकायच्या की काय देवाला माहिती, म्हणून बदनामीसाठी हे षडयंत्र केलं जातं आहे आणि त्यासाठी बाहेरची माणसं परचेस करून हे पद्धतशीरपणे पसरवण्याचं काम केलं जातं आहे. कुठेतरी सामाजिक कामाला गालबोट लागायचा. माझं तर म्हणणं आहे का असे लिहिणारे, असे बोलणारे का जे त्यांना करायला, आम्ही तर छाती ठोकपणे सांगतोय का 3 जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था सांभाळणारी आपली जिजाऊ आहे. जे जे शाश्वत काम आहे का हॉस्पिटल उभे आहेत, हजारो नव्हे तर लाखो लोकांना दरवर्षी उपचार मोफत मिळाला जातो. आम्ही छाती ठोकपणे सांगतोय का तलासरीच्या नाक्यापासून, गुजरातच्या बॉर्डरपासून सावंतवाडी म्हणजे गोव्याच्या बॉर्डरपर्यंत स्पर्धा परीक्षा अभ्यासाचं जाळं आज नाही केलेलं, 12-15 वर्षापासून झालं केलं की ज्यातनं हजारो विद्यार्थी प्रशासनामध्ये नोकरीला लागले आहेत. अगदी पोलीस कॉन्स्टेबलपासून IPSपर्यंत कोल्हापूरहून आलेले स्वप्नील मानेसारखा तरुण ज्याला आई वडील नव्हते तो तरुणी IPS झाला. मोहिनी बारबलसारखी आदिवासी तरुणी उद्या आत्महत्या केली असती, तिने 19व्या वर्षी पती गेले, 2.5 महिन्याचं पोटात बाळ होतं, त्या तरुणीला जिजाऊने अभ्यास करण्याचे पैसे दिले, धुनी भांडी करणाऱ्या तरुणाला, आणि आज मुंबई फायर ब्रिगेडमध्ये अधिकारी पदावर आहे. हजारो विद्यार्थ्यांचं भलं मागच्या एका वर्षामध्ये 950 विद्यार्थी एकही पैसा पेढाही न पेढ्याची अपेक्षा न करता प्रशासनात लागलेले आहेत. तुम्हाला जाहीरपणे सांगतोय, आता होऊ घालणाऱ्या पोलीस भरतीमध्ये किमान 15,000 पोलिसांमध्ये 1,500 पोलीस हे आपल्या या 5 जिल्ह्यातील असतील. 5 जिल्ह्यातील जर नव्हे तर महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यातले ज्याला आई वडील नाही, वडील नाही असे विद्यार्थी आपल्या झडपोलीच्या जिजाऊ प्रांगणात शिकतात. त्यावेळेस आमचे कुठलेही महाशय ज्या बातम्या चालू आहेत त्यातल्या कुठल्याही महाशयांनीच कधी चांगली बातमी नाही टाकली का बाबा इथे एक आदिवासी जिल्हा आहे, जिल्हा विभाजन होऊन आज 2014ला जिल्हा विभाजन झालंय, आज तक जिल्हा रुग्णालय नाही, पण इथल्या एका शेतकऱ्याच्या पोरांनी इथल्या गोरगरिबांसाठी आरोग्य व्यवस्था उभी केलेली का अगदी NICUपासनं कॅन्सरपर्यंतचे सर्व उपचार मोफत करतोय, स्वतःच्या व्यवसायातून आलेल्या पैशातून भले कर्ज घेऊन, परंतु आपल्या समाजाची प्रामाणिकतेने सेवा करतोय. इथे गोरगरिबांची 200 लोकवस्तीच्या गावामध्ये 2000 विद्यार्थी शिक्षण घेतात. अगदी जे सरकारला जमलं नाही की इयत्ता 9वीपासून गोरगरिबाचे आमच्या आदिवासी भागातील बहुजनांची मुलं डॉक्टर झाली पाहिजे त्यासाठी नीटचे क्लासेस सुरू केले. गोरगरिबांची मुलं नुसते ITI करून आमच्या घराची कौलं नाही बदलणार, त्यासाठी IITला पाठवण्यासाठी त्यांच्यासाठी दालन उभं केलेले आणि त्यासाठी तज्ज्ञ IIT teacher आणलेत. इथल्या जिल्ह्याला अभिमान वाटायला पाहिजे का त्यासाठी अहमदाबादवरून म्हणजे गुजरातवरून टीचर इथे प्रोव्हाइड केले आणि गुजरातचे विद्यार्थी झडपोलीच्या प्रांगणामध्ये शिक्षण घेतात, ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. पोलीस भरती म्हणायचं गेलं तर 450 विद्यार्थी झडपोली जिल्हा रेसिडन्स आहेत. माझ्या घराच्या मागे आपल्या छोट्या छोट्या मुली राहतात आणि त्यांचं संपूर्ण पालकत्व केलं जातं आहे. परंतु या बातम्या न दाखवता रणांगणात आपला पराभव होतोय, मग कुठून तरी थातूर मातूर बदनाम करण्याचा एक कट कारस्थान आहे आणि त्यासाठी काही शासकीय यंत्रणांचाही वापर केला जातोय. का उद्या प्रफुल्ल पष्टेंसारखा माणूस असेल, महेंद्र ठाकरेसारखा माणूस असेल, यांच्या घरावरती कुठल्या तरी खोट्या कंप्लेंट करून उगाच पोलीस यंत्रणेला यामध्ये मार्गी लावलं जाते. माझा विश्वास आहे कायद्यावर. आपले पालघरचे SP हे नॉन करप्टेड अधिकारी आहे, देशमुख साहेब, यतीश देशमुख, हे जो भ्रष्टाचार झाला, जो प्रकार झाला त्याचा ते व्यवस्थित कारवाई करतील याच्याबद्दल माझा विश्वास आहे. जे खरोखर आरोपी असतील त्यांना 100% शिक्षा होतील आणि शिक्षा झाली पाहिजे हे माझंही मत आहे. परंतु नाहक माझ्या बदनामीचं षडयंत्र केलं जातोय. मी तुम्हाला जाहीरपणे सांगतोय की माझी मनस्थिती ते या लोकांनी इतक्या लेवलला आणून ठेवलेले आहे का उद्या भविष्यात राजकारणापासून दूर राहण्याची माझी स्वतःची मनाची तयारी झालेली आहे. कारण कुठल्या लेवलला हे राजकारण चाललेलं आहे. अरे तुम्ही चांगल्या विकासाच्या मुद्द्याला बोला. आम्ही सांगतो ना छातीठोकपणे 70 विद्यार्थी या वाड्या शहरातनं नोकरीला लागलेले आहेत. आम्ही सांगतो ना जव्हारच्या लायब्ररीमधनं 100हून जास्त विद्यार्थी नोकरीला लागलेत. अगदी ललित मौलेसारखा तरुण, ज्याला आई होती वडील नव्हते, त्याला अभ्यास करण्याची लायब्ररीमधची नोकरी दिली आणि नगरविकास खात्यामध्ये महाराष्ट्रात पहिला आलेला विद्यार्थी आपल्या त्या अभ्यासिकेतून आहे. आम्ही सांगू शकतो ना का डहाणूच्या अभ्यासिकेतून मुलगी CA झालेली आहे, आत्महत्या करायला गेलेला मुलगा पोलीस लागलेले आहे. जे ताईला एक तासाचा उपचार पाहिजे होता, डहाणूवरून ॲम्ब्युलन्स झडपोली आणून त्या ताईचा नवरा वाचलेला आहे. तर या घटनांना छेद देण्यासाठी एक रचलेला पद्धतशीर षडयंत्र होतं का निवडणुकीच्या आधी अशा प्रकारे षडयंत्र करून हे केलं जातं आणि या षडयंत्रांची सवय झालेली आहे. कधीतरी आदिवासी बांधवांना उघडून द्यायचं की निलेश सांबरे तुमच्या विरोधात, पेसाच्या विरोधात केलं आहे. म्हणजे अज्ञानी माणसांना शिक्षण देण्याची जबाबदारी या राजकारण्यांची होती. ते शिक्षण मी देतोय म्हणून कुठेतरी पोटात दुखतंय आणि ते समाजाला कुठेतरी उलट दिशा देण्याचं काम केलं जाते. मगाशीच मी एक लेख वाचला कुठल्या तरी एका पत्रकाराचा का 50,000 कोटी रुपये निलेश सांबरेने याच्यातून कमावलेले आहेत. ज्या पत्रकाराचा मला वाटत नाही का काय ग्रामीण जिल्ह्याशी काय देणगुण असेल. चॉकलेट फेम तो जिकडे तिकडे फिरायचं, मंत्र्या संत्र्यांच्या इथे हाताखाली जी सर हो सर करत पोट भरायचं स्वतःचं आणि कुठेतरी अशा प्रकारच्या बदनाम्या केल्या जातात का त्यांनी कदाचित स्वतःच्या समाजाच्या उमेदवाराला पुढे करण्यासाठी केलं असेल, परंतु या अशा गोष्टी चुकीच्या आहेत. त्यांच्या पण वडिलांना कोणीतरी धरून बांधून मारलं होतं, पण तेव्हा का आपण सांगितलं होतं की हे चोर आहेत म्हणून मारले असं आपण नाही नव्हतं बोललो. परंतु काल फिरत जातो, पायाखालची हळू केल्यानंतर कुठल्या तरी पक्षाची मक्तेदारी असते, त्यामुळे चुकीच्या बातम्या पसरवल्या जातात समाजामध्ये. त्यांनी एक मुद्दा खोडून दाखवायचा. आज आता आम्ही वाड्याला फिरत होतो सकाळी, वाड्यामध्ये एक ताई भेटली, जी ताई ती काय बोलली ती ऐका तुम्ही.
हेमांगीताई सांबरे पाटील.
ज्या वेळेस मी इथे जेव्हा राहायला आली त्यावेळेस माझी परिस्थिती गरीबच आहे. मला रडायला येते सर बोलताना.
पण मी आज आप्पा मुले आणि हेमांगी ताई मुले जी का आहे स्वतःच्या पायावर, ती आप्पा मुले आणि हेमांगी ताई मुले. हेमांगी ताईने माझ्यासाठी एवढं केलंय की मी शब्दात पण सांगू शकत नाही. म्हणजे तो प्रसंग माझ्या समोर आला तरी मला असं रडायला येते. पण आज त्यांच्यामुळे दोन पैसे कमावते आणि जिद्दीने उभी आहे आणि चार माणसांमध्ये समाधानाने आणि मानाने आणि मोठ्या याच्याने फिरते. आज त्यांचा प्रोत्साहन नसता तर मी आज कुठेच नसते. मी एकच विचार केलेला की आता मी काय करू, पण त्यांनी मला टिफिनचा बिझनेस लावून दिला. घरामध्ये मला घरघंटी पण दिली, शिलाई मशीनचं फ्रीमध्ये मला शिलाई मशीनमध्ये याच्यामध्ये पण त्यांनी मला फ्रीमध्ये शिलाई मशीन दिलेली आहे. मला घरघंटी त्यांनी दिलेली आहे आणि घरामध्ये पण इतर योजना पण मला त्यांनी दिलेल्या आहेत. मी माझा मोठेपणा करत नाही, पण जागृत व्हा महिलांनो आणि पुढचं पाऊल तुम्हाला उचलायचंय. निवडायचं कोणाला हे तुमच्या हातात आहे, हे आपल्या हातात नाहीये, ते तुमच्या हातात आहे की कोण उमेदवार आला पाहिजे.
म्हणून पाहिजेत हेमांगीताई सांबरे पाटील.
आता त्यांनी असं टाकलं असं ठीक होतं का हेमांगीताईसाठी निलेश सांबरे फिरतायत असं, का हेमांगीताईबाबत तर बोलायला पाहिजे, जी माझी उमेदवार आहे, पण परत कुठेतरी दिशा देण्याचं काम, भरकटण्याचं काम केलं. परंतु चांगली माणसंही समाजामध्ये, चांगले पत्रकारही समाजामध्ये आणि चांगल्या प्रकारे त्यांनी आमच्या बरोबर आहेत.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष जेव्हा वाड्यामध्ये आले होते तेव्हा त्यांनी भ्रष्ट ठेकेदार म्हणून आपला उल्लेख करून त्यांना मत देऊ नका असं वाडेकरांना आवाहन केलं होतं, तर या संदर्भात काय सांगाल?
रविदादा आमचे मित्र आहेत, परवा आम्ही चहा पण घेऊ कदाचित, परंतु त्यावेळेस त्यांना जिल्ह्याची माहिती ते माझ्याबद्दल नसतील बोलले, कारण त्या रस्त्यावर निलेश गंधेंनी पण सुप्रीमच्या काळात काम केलं होतं आणि हर्षद गंधेंनी पण खूप मोठ्या प्रमाणात खड्डे भरण्याचे काम 10-10 लाखाचे टेंडर स्प्लिट करून केले होते.
हर्षद,
मला वाटतं 40-50 टेंडर स्प्लिट करून केले. ते त्यांच्याबद्दल बोलले, ते माझ्या जवळचे मित्र आहेत, माझ्याबद्दल चांगलंच बोलत असतात. तुम्ही कुठेतरी गैरसमज करून देऊ नका का माझ्याबद्दल बोलले असं. माझा काय तसं त्या कामाशी काही संबंध नाही, मी कुठेही ठेकेदार नाही, ते त्यांना पण माहिती आहे, रवीदादांना पण माहिती आहे का मी कुठेही त्या रस्त्यावरती ठेकेदार नाही आहे, ते कंपनीचा माझा काही संबंध नाही आहे.
या आता वाडे शहरात जी निवडणूक आहे इथे तुम्ही प्रचार केलाय, तर या प्रचारानंतर तुम्हाला आता काय चित्र दिसतंय, उद्या काय उद्याचं?
ते चित्र परवाच्या दिवशीच समजलं ना, जेव्हा आमच्या 3 निरपराध कार्यकर्त्यांच्या घरी काही लोक इथे वाड्या शहरात आली होती त्याच दिवशी भिवंडीवरून का कुठून तरी, त्यांनी कुठेतरी पोलिसांना चुकीच्या माहित्या देऊन पोलीस घुसवले 15-15 आणि त्याचा इफेक्ट इतका चांगला झाला का आम्हाला 50-55% मतं मिळतील हे माहिती होतं, ती 75% मतं मिळवलं. तुम्ही लगेच गोपनीय अहवाल घ्या, फिरा घराघरात, का त्याचा इफेक्ट इतका झाला का वाडा शहर हे दहशतीला मानत नाही. आणि या दबावाला मला वाटतं याच कार्यालयात मी लाईव्हला दिलं होतं तुम्हाला, काही असे दबाव बिबाव आपल्याकडे नाही चालत. मी तर लोकसभा लढवलेली ना, आणि लोकसभा अपक्ष लढवलेली आहे. किती मोठी माणसं होती आमच्या इकडचा एक नेता सांगत होता विक्रमगडचा, तू एवढ्या मोठ्या राक्षसासमोर का लढतो? म्हटलं आम्ही माणूस हे देवाचं रूप आहे आणि देव कधीही राक्षसावरती मात करत असतो.
या जव्हारचा जो प्रकार घडलेला आहे, त्याच्यातून आपल्याला खूप बदनाम करण्याचा प्रयत्न केला.
तेच सांगितलं ना, एक बहुजन समाजातला माणूस चांगलं काम करतोय, हॉस्पिटल उभे केले तीन तीन, शाळा उभ्या केल्या 10-10, गरिबांचे मुलांना स्पर्धा परीक्षेसाठी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून ते आज प्रशासनात नोकरीला लागतायत, आरोग्याच्या सुविधा केलेल्या आहेत. मग कुठेतरी छेद द्यायचा आणि बदनाम करायचा एक घाणेरडा प्रकार या राजकारणी लोकांतील काही मंडळींना, तुटपुंज्या लोकांना हाताशी धरून हा घाणेरडा प्रकार केलेला आहे. याला समाज, हा जिल्हा व्यवस्थित उत्तर देईल एवढं मी नक्कीच सांगतोय. परवाच्या रिझल्टमध्ये याचा रिझल्ट उत्तर समजेल.